आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोलापूरच्या उद्योजकांनी उतरावं असं आवाहन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं आहे.
सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर असोसिएशनच्या वतीनं आठव्या आंतरराष्ट्रीय गारमेंट फेअरचं बंगळूर इथं बुधवारी थाटात उद्घाटन झालं. बेंगळूर इथल्या शृंगार पॅलेस ग्राउंडवर राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते 3 दिवसीय फेअरचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आमदार सुभाष देशमुख, रिलायन्स कंपनीचे कंझ्युमर विभागाचे सहाय्यक उपाध्यक्ष शरद कुमार, सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चर असोसिएशनचे अध्यक्ष निलेश शहा, सुनील मेंगजी, व्यंकटेश मेंगजी आदी उपस्थित होते. या फेअरमध्ये 104 गारमेंट कंपन्यांचे स्टॉल असून यात 120 युनिफॉर्म ब्रँड तसंच 12,000हून अधिक डिझाईन्सचा समावेश आहे. दरम्यान त्रिपुराच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील गारमेंट उद्योजकही तशी प्रगती करू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात सोलापूरच्या गारमेंट उत्पादनाबद्दल त्यांनी आवर्जून उल्लेख केला. हे इथल्या उद्योजकांचं यश आहे. सोलापुरात तयार होणारे युनिफॉर्म हे युनिव्हर्सल असून युनिफॉर्म क्षेत्रात त्यांची क्षमता आहे. उलाढालीची चिंता न करता त्यांनी मार्केटिंग कौशल्य शिकून निर्यात करण्याचं धाडस केलं पाहिजे, असं वक्तव्य राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं आहे. सोलापूरच्या विडी उद्योगात पूर्वी 90,000हून अधिक महिला काम करायच्या. धूम्रपान विरोधी कायद्यामुळे विडी उद्योगावर गंडांतर आलं, त्यामुळे विडी महिला कामगारांची संख्या कमी झाली. सोलापुरातील गारमेंट उद्योगानं विडी महिला कामगारांना आधार दिला. आज गारमेंट उद्योगात असंख्य महिला काम करत असल्याचं सुभाष देशमुख यावेळी म्हणाले.